नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा 2025 मध्ये जे विद्यार्थी गुणवत्ताधारक झालेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा, फायद्याचा आणि दिशादर्शक आहे. तर दोनच दिवसापूर्वी जवाहर नवोदय विद्यालयामध्ये गेल्यानंतर जे विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना 16 पानाचा एक फॉर्म दिलेला आहे. तोच फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट काय काय आहेत, याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, विषय काय आहे, जवाहर नवोदय विद्यालय सादर करण्याचा जो फॉर्म आहे तो कसा भरावा आणि जमा करताना लागणाऱ्या आवश्यक कागदपत्र कोणती, ती कशी मिळवायची, याची सविस्तर माहिती या ठिकाणी व्हिडिओच्या मध्येच तुम्हाला मी देणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या संबंधित असणाऱ्या इतर लोकांनाही शेअर करा आणि शेवटपर्यंत एक मुद्दा सुद्धा मिस करू नका, कारण जर तुम्ही मुद्दा मिस केला किंवा एखादी सांगताना एखादा शब्द मिस केला तर त्याची तुम्हाला कागदपत्रांची पूर्तता करताना तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकते, लक्षात घ्या. तर चला, या ठिकाणी पहिलं पेज जे आहे ते तुमच्या नावाचं असतं. त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला असतो आणि त्याच्या शाळेचं नाव किंवा त्याचा रोल नंबर वगैरे त्या पहिल्या पानावरती असतं आणि ज्या जवाहर नवोदय विद्यालयात निवड झाली आहे त्या विद्यालयाचं नाव असतं. इथून तिथून सर्व फॉर्म सारखे असतात, त्या पानाची काही आवश्यकता नाही. आपण आता पुढे जाणार आहे. पेज नंबर 1, पेज नंबर 1 दिसतंय बघा. तर पर्सनल इन्फॉर्मेशन फॉर्म, तुमचं पहिल्या पानावरती तुमची वैयक्तिक माहिती या ठिकाणी भरायची. काय आहे बघा, तू पहिल्यांदा वाचतोय, to be filled in by the parents guardian of the candidate with the help of headmaster of the school from where the candidate pass 5 examination. हा फॉर्म भरत असताना तुमच्या पाल्यानं, पालकांची, संबंधित शाळेच्या शिक्षकांची, मुख्याध्यापकांची किंवा इतर असणाऱ्या तज्ज्ञ माणसांची मदत घ्यायची आहे आणि हा फॉर्म बिनचूक भरायचा आहे. गडबड करायची नाही, व्हाईटनर वगैरे काही लावण्याची वेळ येऊ द्यायची नाही, लक्षात घ्या. या ठिकाणी पहिल्यांदा काय म्हणले, नेम ऑफ the candidate. मी प्रत्येक माहिती सविस्तर शिस्तीत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, हो दे उशीर झाला तर, पण तुम्हाला समजलं पाहिजे. नेम ऑफ कॅन्डिडेट, मुलाचं व्यवस्थित कॅपिटल लेटरमध्ये या ठिकाणी जे की तुम्ही फॉर्म भरताना भरलेलं होतं. फोटो ऑफ स्टुडंट, आता या ठिकाणी मुलाचा I card size photo रंगीत आत्ता तात्काळ काढलेला तो ह्या ठिकाणी काय करायचं तुम्हाला चिटकवायचा आहे. आधार नंबर व्यवस्थित 12 अंकी आधार नंबर लिंग म्हणजे मुलगा मुलगी, बॉय गर्ल जे काय असेल ते त्या ठिकाणी तुमच्या असणाऱ्या रकान्यात टिक मार्क करायचे आहे. त्याच्यानंतर कॅटेगरी, तुमची कोणती कॅटेगरी आहे, main general, OBC, SC, ST याच्यामध्ये तुम्ही कुठं मोडता हे कन्फर्म करा. जे फॉर्म भरताना तुम्हाला तिथं मेन्शन केलेलंच आहे ते व्यवस्थित यामध्ये योग्य ठिकाणी तुम्ही काय करायचे आहे, टिक मार्क करायचे आहे. कास्ट त्या ठिकाणी नंतर तुमची असणारी समजा बाबा SC असेल तर SC मध्ये कोण आहे, बाबा चांभार असेल किंवा आणखी इतर मातंग समाजाचं असेल तर त्या ठिकाणी ही करायचं आहे, त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे हिंदू हिंदू चांभार वगैरे अशा पद्धतीनं काय असेल ते. नंतर डेट ऑफ बर्थ, तुमची जन्मतारीख जी आहे ती ह्या ठिकाणी व्यवस्थित डेट, मंथ आणि इयर, म्हणजे समजा माझी जन्मतारीख 1991 आहे तर मी ते लिहिताना 30/09/1991 अशी जन्मतारीख मी ह्या ठिकाणी त्या रकान्यात लिहिणार आहे. तर चला, date of birth in word, तेच जन्मतारीख लिहायचं 30 सप्टेंबर 1991. कळलं? फादर्स नेम, वडिलांचं पूर्ण नाव कॅपिटल लेटरमध्ये लिहायचं आहे, आईचं पूर्ण नाव कॅपिटल लेटरमध्ये लिहायचं आहे. Name of guardian relationship with him her in applicable, जर तुम्हाला तुमच्या पाल्यासोबत इतर कोणता एखादा पालक त्या सांभाळ करत असेल आणि तो तुम्हाला त्या ठिकाणी जर मेन्शन करत असेल तर त्या ठिकाणी काय करायचं आहे, त्या ठिकाणी त्याचं नाव लिहायचं आहे. बघा पुढं आणखी काय सांगितलेलं आहे पुढं, where the candidate passed class 3, 4 and 5. इथली माहिती खूप महत्त्वाची आहे बरं का, ही माहिती खूप महत्त्वाची, व्यवस्थित बघा. तिसरी, चौथी आणि पाचवीची माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यामध्ये काय आहे बघा, month and year of joining. आता तिसरीचं तुमचं जे वर्ष आहे, महिना आणि वर्ष. आता पाचवीचं काय असणार आहे, जून 2024 असणार आहे. मग इथं काय येणार, जून 2023, आणि इथं काय असणार आहे, जून 2022, 22, 23, 24 असणार आहे. आता पासिंग सांगितलं, जॉईनिंग म्हणजे तुम्ही शाळा दाखल कधी झाला. आता पासिंग मग इथं काय असणार आहे, मे, आपलं मे 2025, पुन्हा इथं मे 2024 आणि इथं काय असणार आहे, मे 2023. अशा पद्धतीने व्यवस्थित उलट भरामध्ये तुमचं चुकायला नको. शाळेचं नाव तिसरीत, समजा आता अनेकांना प्रश्न पडला असेल, सर माझा तिसरीत मुलगा वेगळ्या शाळेत आहे, चौथीत वेगळ्या शाळेत आहे, पाचवी वेगळ्या शाळेत आहे. काही नाही, जे असेल ते शाळेचं नाव, तिसरीचं, चौथीचं, पाचवीचं. समजा तिसरी चौथी एका शाळेत आहे, पाचवी बदलल्या, तिसरी चौथी त्या शाळेचं नाव लिहा, पाचवीचं वेगळं लिहा. किंवा काय करा, तिन्ही एका शाळेत असेल, तिसरी चौथी पाचवी झाले, काही प्रॉब्लेम नाही, तिन्हीची शाळांची व्यवस्थित त्या ठिकाणी त्या रकान्यात नाव लिहायचे आहेत. पुन्हा it's recognise school, yes no. तुमचं शाळा शासन मान्यता आहे का? झेडपी शाळेत शिकणारा प्रत्येक मुलगा शासन मान्य आहे आणि बऱ्यापैकी सगळ्या शासनमान्य शाळाच आहेत, त्यामुळे येस म्हणून त्या ठिकाणी लिहायचं. नो लिहिलं तर ॲडमिशन कॅन्सल होईल. Name of the village or town in which school is located. ज्या गावात तुमची शाळा वसलेली आहे त्या गावाचे या ठिकाणी व्यवस्थित नाव लिहायचं आहे. नेम ऑफ ब्लॉक, ब्लॉक म्हणजे तालुका तुमचा आहे, तिसरीला तालुका कोणता होता, चौथीला तालुका कोणता होता, पाचवीला तालुका कोणता होता, तीन तालुक्यांची व्यवस्थित माहिती या ठिकाणी भरा. डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा कोणता आहे, तिसरीला समजा वेगळ्या जिल्ह्यात शिकलाय, चौथीला वेगळ्या जिल्ह्यात शिकलाय आणि पाचवीला तुम्ही आपल्या जिल्ह्यात शिकावंच लागणार आहे. ज्या पालकांचं निवासस्थान आहे त्याच जिल्ह्यात त्यांना पाचवीचा प्रवेश घ्यायचा आहे, लक्षात घ्या. तर तुमचा जिल्हा जो असणार आहे तोच जिल्हा पाचवीच्या प्रवेशासाठी असला पाहिजे. वेगवेगळे जिल्हे असतील तरी काही प्रॉब्लेम नाही, पण पाचवीचा तुमचा पालकांचा जो जिल्हा आहे, रेसिडेन्शियल प्रूफ ज्या जिल्ह्यात आहे त्याच जिल्ह्यात पाचवीचा प्रवेश असला पाहिजे, असा नियम सांगतो. जर वेगळा असेल तर ॲडमिशन कॅन्सल होईल, हे सांगतो मला. जिल्ह्याचं वेगवेगळं व्यवस्थित नाव लिहायचं. Location of schools indicate rural urban, तुमचा विद्यार्थी कोणत्या भागात शिकलेला आहे, शहरी भागात का ग्रामीण भागात. शहरी असेल तर अर्बनला फॉर्म भरताना ही सगळी माहिती तुम्ही भरलेली आहे, पण ही भरताना कारण हा फॉर्म जमा करणार आहे आता तुम्ही, कारण तो फॉर्म ऑनलाईन फॉर्म हा फॉर्म दोन्ही फॉर्मची पडताळा केला जातो. ह्या चुकीची माहिती आणि त्या चुकीची माहिती असेल तर ॲडमिशन कॅन्सल होणार, लक्षात घ्या. त्यामुळे व्यवस्थित त्या ठिकाणी अर्बन रुरलचा जो प्रवर्ग तुमचा आहे तो या ठिकाणी काय करायचा, मेन्शन करायचा आहे. Signature of office seal headmaster of concerned school, ज्या शाळेत तो तिसरीला, चौथीला आणि पाचवीला वेगवेगळ्या शाळेत असेल, वेगवेगळ्या हेडमास्टर शाळांचे, म्हणून सर त्यावेळेस हेडमास्टर वेगळे होते, काही प्रॉब्लेम नाही. आत्ता जे असतील त्यांचा सही शिक्का त्या ठिकाणी घ्या. सही आणि शिक्का दोन्ही सांगितले बघा. सील आहे का, सिग्नेचर आणि ऑफिस सील म्हणजे सही शाळेचा असणारा शिक्का आणि हेडमास्टरांची सही, तिसरीची, चौथीची, पाचवीची वेगवेगळ्या रकमात. एकाच शाळेत आहे तो तिन्ही एकच शिक्का घेऊ का नाही, तीन ठिकाणी सही करायला लावा, हेडमास्टर करतील, नसेल करत तर त्यांना हा फॉर्म दाखवा. त्या ठिकाणी Signature of block education officer of concerned, गटशिक्षण अधिकाऱ्यांची तिसरीच्या ज्या शाळेत होता त्या तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी आहेत त्यांची या ठिकाणी सही शिक्का पाहिजे. त्याच्यानंतर चौथीला जे ज्या तालुक्यात आहे तिथला सही शिक्का त्या BEOचा पाहिजे. त्यानंतर पाचवीला असणाऱ्या ज्या भागात तुम्ही तालुक्यात शिकलाय त्या तालुक्यातल्या असणाऱ्या गट शिक्षण अधिकाऱ्यांचा सही शिक्का या ठिकाणी पाहिजे. नसेल तिन्ही ठिकाणी एकाच ठिकाणी नाही, वेगवेगळ्या ठिकाणी घ्या, कारण तीन ब्लॉक दिलेले आहेत आणि तिन्ही इयत्ता वेगवेगळ्या आहेत. चला पहिलं पेज कळालं, कारण पहिलं पेज महत्वाचं होतं. या ठिकाणी पुढचं आहे सर्टिफिकेट. कुठलं सर्टिफिकेट आहे? By parent guardian of the candidate concern, हे पालकांसाठी दिलेलं आहे सर्टिफिकेट. या ठिकाणी काही वाचू नका, सरळ काय करा, पॅरेंट सिग्नेचर करून टाका. पालकांनी, आई किंवा वडील दोघांपैकी फॉर्म ज्यानं भरतोय, जर सही इथं पप्पाने सही केली, मम्मीनं सही केली चालणार नाही, एकानं सही करा. नंतर entire verify certify and found correct. आता ह्या ठिकाणी बघा, हे करेक्ट आहे फॉर्म वगैरे असा भरलेला आहे किंवा आहे, तर हेडमास्टरांची सही शिक्का या ठिकाणी, त्या हेडमास्टर जे कोण असतील त्यांचं नाव आणि त्या ठिकाणी तुमच्या शाळेचा शिक्का वगैरे या ठिकाणी येणार आहे, स्कूल सील आणि हेडमास्टरांची सही शिक्का. पुढे काय म्हणलंय बघा, certificate by the head of the school. हे पण हेडमास्टरांचंच आहे, हे पण हेडमास्टरांचंच आहे. या पानावरती बऱ्यापैकी हेडमास्टरांचं आहे. या ठिकाणी बघा लिहिले, certify that the information given page 1 and 2 found correct as per our school records. It is also certify that mister, त्या मुलाचं नाव या ठिकाणी येईल, was admitted of school in class, कुठल्या तारखेला तो ॲडमिट झाला होता आणि पास कोणत्या तारखेला आणि कुठल्या वर्गात झाला ते सगळे मेन्शन या ठिकाणी. तुम्हाला नसेल जमत शिक्षकांना सांगा, ते भरून तुम्हाला. आणि या ठिकाणी मास्तरांचा सही शिक्का या ठिकाणी येईल आणि ज्या ते तारखेस तुम्ही सही शिक्का घेतलाय त्याची तारीख येईल त्या ठिकाणी. चला समजलं? ओके. पुढं पेज नंबर 3 आहे, undertaken by the parents guardian. आता पालकांनी ह्या ठिकाणी काय करायचं आहे, हे सगळं तर वाचायचं आहे. काय वाचायचं आहे ह्या ठिकाणी सगळं माहिती वगैरे दिलेली आहे, काय गरज नाही वाचायचं, सगळं काय करा, signature of the parent guardian, तर पालकांची सही येणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी पालकांचं हे काय ॲड्रेस पॅरेंट्स गार्डियन, ज्या मुलगा किंवा मुलगी लागलेले आहे त्या पालकांचा इथं ठिकाणी पूर्ण नाव, त्यांचा असणारा स्ट्रीट ज्या काही एरियाचा तिथला नाव असेल, त्या गावाचं नाव असेल, त्यानंतर तालुक्याचं नाव असेल, पिनकोड गावाचा व्यवस्थित लिहायचं, नंतर STD code वगैरे, फोन नंबर असेल तर भरा, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तर मोबाईल नंबर लिहून टाका व्यवस्थित. एक असेल तर एक लिहा, दोन असेल तर दोन लिहा, एक नाही लागला तर दुसरा लागेल. म्हणजे तुमची माहिती या ठिकाणी, तुमचा पत्ता या ठिकाणी येणार आहे. अंडरटेकिंग, तर इथं पण काय सांगितलेलं आहे पुन्हा, इथं पण अंडरटेकिंगमध्ये काय तुम्हाला बाबा काय सांगितलेलं आहे, 6वी ते 12वीपर्यंत शिक्षण भेटणार आहे, 8वीपर्यंत फ्री ऑफ कॉस्ट शिक्षण आहे. 8वी नंतर तुम्हाला मासिक तुम्हाला फी काय केलेलं आहे 600 रुपये वगैरे अशा पद्धतीने तुम्हाला भरायचे, किंवा त्यांची इतर पण असतील SC ST वाल्यांना फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्यांना काही एक रुपये भरायचा नाही. पण जर एखादं BPLचं कार्ड असेल तर ही फी तुमची माफ होणार आहे 600 रुपये, आणि जर उत्पन्न कमी जास्त असेल तर 1500 रुपयेपर्यंत तुम्हाला भरावे लागणार आहे वगैरे. अशा पद्धतीने सिग्नेचर पॅरेंट्स ठिकाणी करून टाकायचे. इथे लिहिले बघा, applicable to SC ST category, this is not applicable, म्हणजे कुठल्या प्रकारचे 1 रुपये त्या ठिकाणी फी भरायची नाही. त्याला कसलं नाव दिलेलं आहे ते विकास निधी, विकास निधी नावानं ती तुम्हाला पैसे काय जास्त नाही, 500-1000 रुपये वगैरे असतील तेवढेच भरायला लागतील. आणि ज्यांचं BPLचं कार्ड आहे त्यांना कसल्याही प्रकारे 1 रुपये फी भरायची गरज नाही. चला हे कळालं. आणि इथं सिग्नेचर करायचे पॅरेंट्सनी, पालकांनी, एकाच कोणीतरी करा, वडिलांनी करा नाही तर आईने करा. अंडरटेकिंग फॉर मायग्रेशन, तर मायग्रेशन काय प्रकार असतो, तुमचा पाल्य जेव्हा 9वी येथे जातो, 8वीच्याच वर्गात असताना तुम्हाला 33% सॉरी 30% ह्या ठिकाणच्या जागा नवोदय विद्यालयात एकूण 80 जागा आहेत, 8 ते 24 म्हणजे जवळजवळ 24 एक मुलं तुमची काय होतात, जवाहर नवोदय विद्यालय UP या ठिकाणी मायग्रेशन केलं, तिथले 30% विद्यार्थी तिथे येतात, इथले 30% विद्यार्थी त्या ठिकाणी जातात. तिथलं कल्चर, तिथलं राहणीमान, तिथलं खानपान, तिथलं शिक्षण, तिथलं ॲटमॉस्फिअर हे सगळं त्याला कळता यावं, कारण उद्याच्या भविष्यात तो अधिकारी म्हणून नावारूपाला येणार आहे आणि वेगवेगळ्या स्टेटमध्ये जाऊन त्याला काम करायचं आहे, याचा अनुभव म्हणून जवाहर नवोदय विद्यालयात तुम्हाला संधी देतं. त्यामुळे त्याचा एक हमीपत्र म्हणून तुम्हाला या ठिकाणी काय काय भरून दिलं जातं. या ठिकाणी काय केलं आहे, इथं पालकांचं नाव आहे, तर मुलांचं नाव आहे, डिस्ट्रिक्ट तुमचं कुठलं तालुक्याचं नाव असेल तर या ठिकाणी पालकांची सही, त्यांचं पूर्ण नाव, त्यांचा पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि STD code वगैरे काय असेल तर तो या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. कळलं? अशा पद्धतीने हे मायग्रेशनचं आहे आणि हे पालकांनी व्यवस्थित भरायचं आहे. जर तुमची ही नापसंती असेल तर तुमचं ॲडमिशन होणार नाही, कारण हा कंपल्सरी फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि येस म्हणूनच भरायचा आहे तुम्हाला, लक्षात घ्या. चला पुढचं काय, पुढचं पाचवं पेज आहे ते मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट. हे तुम्ही काय भरायचं नाही, हे सगळं कोण करणार आहे तर सिव्हिल सर्जन. तुमचा डिस्ट्रिक्ट लेवलला जे सिव्हिल हॉस्पिटल आहे त्यांचे सिव्हिल सर्जन जे मेन डॉक्टर आहेत ते सगळं ह्या ठिकाणी भरणार आहेत. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुम्ही जिल्हा असणाऱ्या रुग्णालयात जाणार आणि त्या ठिकाणी सगळी द्यायची नेम ऑफ कॅन्डिडेट, मग हे भरू शकता, फादर्स नेम, ॲड्रेस, एवढं मात्र, डेट ऑफ बर्थ भरू शकता, इथपर्यंत भरू शकता तुम्ही. किंवा किती हाईट वेट वगैरे ते जरी तुम्हाला माहीत असेल तर भरू शकता किंवा शक्यतो त्यांना विचारून भरा. नंतर हे सगळं चेस्ट, विजन, इयर, थ्रॉट कशामध्ये काय आहे का त्याला सगळं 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 स्किन कसं आहे, ब्लड ग्रुप काय, डेंटल हायजीन, दाताचा काय प्रॉब्लेम वगैरे आहे का, हे सगळं. आणि त्यानंतर रिमार्क देणार आहेत ते की तुमचा फिट अनफिट वगैरे काय आहे, त्याला एखादा मोठा आजार आहे नाही, काय प्रॉब्लेम नाही. जरी तुम्हाला आजार असेल काय तर आम्हाला कळला तर आत्ताच कळला, लपवू नका, त्यांना सांगा, त्यांच्याकडून कोणत्या ना कोणत्या उपाययोजना केल्या जातील, दडवू नका. नाही तर माझ्या पोराचं नवोदयला सिलेक्शन झालंय, तर सत्कार झालाय, बॅनर लागले, घोड्यावर मिरवणूक काढल्या आणि आता मी काय करू, माझ्या पोराला तर अमुक अमुक प्रॉब्लेम आहे, तसं काय नाही, त्यांना सांगा, ते काय तर तोडगा त्यावर ते काढतील, ॲडमिशन कॅन्सल होणार नाही. मेडिकल अटेंडन्स, मग या ठिकाणी आता काही कोणी मुलाचं नाव ह्या ठिकाणी म्हणजे नंतर आईचं नाव, म्हणजे पालकांचं नाव, आईचं नाव, नंतर हे मुलाचं नाव आहे या ठिकाणी, नंतर हे सातारा लिहिले, सातारा जवाहर नवोदय विद्यालय लिहिलेलं आहे. आणि या ठिकाणी मग कुठली इंजरी वगैरे लिहिले बघा, हेड इंजरी आहे, मग काय पोलिओ वगैरे असेल तर काय आहे, नंतर चाइल्ड काय लिहिलेलं आहे का बघा, ब्लड डिसऑर्डर काय आहे का, असं स्किन डिसीज वगैरे काय असं अशातला कुठला एखादा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काय करायचं, असेल तर येस म्हणा, नसेल तर ह्या टिक मार्क करावा, ह्या आजार आहे वगैरे, आणि नसेल तर नाही सांगा, हे डॉक्टर सांगणार आहेत हे लिस्ट तुम्हाला काय आहे नाही. नंतर पालकांची काय करायचे या ठिकाणी सिग्नेचर, पालकांनी वडिलांचे सिग्नेचर आहे, आईचे सिग्नेचर आहे आणि तुमचा ॲड्रेस या ठिकाणी लिहायचा आहे व्यवस्थितपणे. आणि ज्या ठिकाणचं मग काय कुठलं गाव असेल किंवा तुम्ही कुठल्या जिल्ह्यात तुम्ही हे केलेलं आहे तिथल्या जिल्ह्याचं नाव आणि तिथला डेट वगैरे तुम्ही लिहू शकता किंवा गावाचं पण नाव लिहू शकता त्या ठिकाणी. पुढं काय म्हणले बघा, डिसेबिलिटी, सर्टिफिकेट, डिसॅबिलिटी बघा, तुमचा पाल्य जर फॉर्म भरत असताना तुम्ही जर तो हँडिकॅप म्हणून जर फॉर्म भरला असेल, 40% पर्यंत त्याला हँडिकॅप म्हणजे अपंगत्व असेल तर त्याचं असणारं 40% अपंगत्व सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावं लागणार आहे. ही लागणारी सगळी कागदपत्र आहेत, खास करून डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे. पुन्हा category community certificate, SC ST वाल्यांना फक्त कास्ट सर्टिफिकेट लागतं, कुठलंही सेंट्रल वगैरे कुठल्याही किंवा व्हॅलिडिटी वगैरे लागत नाही, फक्त कास्ट सर्टिफिकेट लागतं, लक्षात घ्या. आणि ते कंपल्सरी आहे, ओरिजिनल लागतं. तुम्हाला हे कसं भरायचं, किती फाईल लागतात वगैरे सगळं शेवट नंतर सांगणार आहे. नंतर कॅटेगरी कम्युनिटी सर्टिफिकेट ओबीसीचं, आता ओबीसीचं हे लागतं central government of India central form number 9, form number 9 जो असतो तो तुम्हाला ओबीसी सर्टिफिकेट काढावा लागणार, लक्षात घ्या. डेट ऑफ बर्थ ह्याचा कसा नमुना आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. त्या नमुना त्यांचा सगळं डाटा असतो, तुम्ही फक्त काढावा लागणार आणि त्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट काढावं लागणार आहे. दिवस थोडे असतात, पटकन काढून घ्यावं लागणार. डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट, तुमचं जन्माचा ओरिजिनल दाखला नवीन पद्धतीने, हाताने लिहिलेलं नको, नवीन भेटतं त्या नवीन पद्धतीनं, आत्ता काढला असेल काढला असेल तरी चालतो, फक्त ओरिजिनल पाहिजे. Rural area certificate, rural area सर्टिफिकेटसाठी तुम्हाला काय वेगळं काय करायचं नाही, ह्याच्यावर सगळी माहिती हीच भरायची, ह्याला वेगळं काय तुम्ही नाही सर आम्हाला एक्स्ट्रा म्हणजे पानावरती ॲफिडेविट वगैरे टाईप करून करायचं असेल तर करा, खर्च करणार असेल करा, नसेल तर काही गरज नाही. या ठिकाणी तुमच्या मुलाचं नाव, नंतर पालकांचं नाव, कुठले येथे शिकतो ते, त्यानंतर स्कूल एरिया ब्लॉक कुठला आहे तो लिहा त्या ठिकाणी. नंतर सगळी माहिती, रुरल एरिया वगैरे, डिस्ट्रिक्ट, तुमचं जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव लिहा आणि सिग्नेचर ऑफ रेव्हेन्यू ऑफिसर, तहसीलदाराची सही शिक्का या ठिकाणी करा. काय असेल तालुका, तुमचा तालुका जिल्हा जो असेल तो या ठिकाणी मेन्शन करा आणि त्यात असणाऱ्या तहसीलदारांचे रेव्हेन्यू ऑफिसरची सही घ्या आणि त्या ठिकाणी त्यांचा असणारा सही शिक्का पण या ठिकाणी सही इथं होईल आणि शिक्का इथे येईल आणि ज्या दिवशी तुम्ही सही घेतली, शिक्का घेतला त्या दिवशीची तारीख त्या ठिकाणी येईल. पुढे काय म्हणले बघा, रेसिडेन्स सर्टिफिकेट. आता रेसिडेन्स सर्टिफिकेट हे करायचं, हे पण तुम्ही काय करायचं नाही आहे असं, ह्याच्यावरती फक्त मेन फॉर्म भरायचा आहे या ठिकाणी. काय लिहिलं, Jawahar Navodaya district Satara state Maharashtra, letter number, तुम्हाला लेटर नंबर काय ते आहे, तर डेटेड वगैरे तुमचा म्हणजे जावक नंबर वगैरे असेल या ठिकाणी, तारीख वगैरे, त्या मुलाचं नाव येईल. नंतर qualified the entrance exam admission class 6 Jawahar Navodaya state Maharashtra for admission 6, त्या गावाचं नाव, शहराचं नाव, ते कार्ड येईल त्या ठिकाणी, तालुक्याचं नाव येईल, जिल्ह्याचं नाव, नाव आणि पिनकोड नंबर येईल. सिग्नेचर ऑफ पॅरेंट, त्यांचं पूर्ण नाव आणि ऍड्रेस, एवढंच आहे या ठिकाणी, वेगळं काही नाही. पुन्हा आणि रेसिडेन्शियल सर्टिफिकेट ह्यासाठी तुम्हाला इथं काय करायचं आहे, डोमासाईल.
डोमासाईल सर्टिफिकेट हे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जमा इथं तुम्हाला हे करायचं आहे. ह्याच्यावर तर सही शिक्का तुमचा असेलच, म्हणजे सही असेलच, पण तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट प्रत्येकाला कंपल्सरी, पालकाचं विद्यार्थी दोघांचंही सर्टिफिकेट, वडिलांपैकी कोणाचं तरी एकाचं आणि मुलाचं किंवा मुलीचं, तुमचा कोण मुलगा लागलाय तो त्याचं डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला हे करावं लागणार आहे. नंतर सर्टिफिकेट आता बघा, to be fill the district. आता या ठिकाणी तहसीलदाराची सही आहे बघा, या ठिकाणी दोन पेज पाठीमागचे या ठिकाणी तहसीलदाराची सही आहे, या दोन पानावरती बघा काय लिहिले, this certified that the above information furnished by the Shri, मग वडिलांचं आईचं नाव या ठिकाणी, त्यानंतर कॅन्डिडेट वगैरे ऍडमिशन झालेलं आहे, जिल्ह्याचं नाव व्हेरीफाईड, म्हणजे सगळी माहिती भरलेली वरील माहिती सगळी. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मुलगा रुरल आहे अर्बन आहे या ठिकाणी इथं मेन्शन होईल, आणि रुरल असेल तर रुरल, अर्बन असेल तर अर्बन, अर्बन असेल तर फॉर्म भरताना अर्बन भरलेला आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. जर मुलगा रुरल आहे पण भरताना अर्बन भरलेला आहे तर मात्र चुकणार आहे, पण रुरल आहे अर्बन भरलाय काही प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे ग्रामीणचा असून शहरीतनं भरलाय काहीच प्रॉब्लेम नाही, पण शहरीच असून ग्रामीणला भरला तर मात्र ऍडमिशन कॅन्सल होणार आणि तो तहसीलदारांची सही शिक्का या ठिकाणी तुम्हाला घ्यावा लागणार आहे. पुढे काय म्हटलंय बघा आता, पुन्हा आणखी स्टुडंट प्रोफाईल म्हणून आहे, मग त्या ठिकाणी नेम ऑफ स्टुडंट मुलाचं कॅपिटल लेटरमध्ये नाव लिहा, नंतर नेम ऑफ फादर वडिलांचं कॅपिटलमध्ये नाव लिहा, त्यांचं वय लिहा, त्यांची सही घ्या, आईचं कॅपिटल लेटरमध्ये नाव लिहा, त्यांचं वय लिहा, त्यांची सही घ्या, आणि इतर आणखी कोण मेंबर तुमच्या घरातलं त्याला भेटायला जाणार असतील तर आता इथं काय केलेलं आहे बघा, पासपोर्ट साईज फोटो कुणाचा, वडिलांच्या नावासमोर वडिलांचा, पुन्हा नेम ऑफ आईचा, इथं वडिलांचा आईचा, म्हणजे हे तुम्हीच पाल्याचं पालक आहात, तुम्ही जेव्हा भेटायला जाणार तुमची ओळख पटल्याशिवाय तुम्हाला आतमध्ये येऊन दिलं जाणार नाही. तुमच्यासोबत आणखी एखादा कोण व्यक्ती असेल घरातला की तुमच्या पाल्याला तो चांगला ओळखतो, त्याला माहिती आहे, त्याला भेटायला जाणार असेल तर त्याची अधिक माहिती ठिकाणी त्याचं नाव, त्याचं वय, सिग्नेचर आणि अटेंडन्स ऑफ त्या ठिकाणी सिग्नेचर पॅरेंट्स वगैरे त्यांचाही पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी लावायचा आहे. पुढे काय म्हणलंय बघा, जवाहर नवोदय विद्यालय चांगलं वर्तणूक करण्यासाठीचं किंवा न करण्याबाबत याचा असणारं प्रमाणपत्र मुलाने भरून द्यायचं आहे. विद्यार्थ्याचं नाव, वडिलांचं नाव, त्याची इयत्ता आता सहावी असणार आहे, वर्ष कुठल्या वर्षात प्रवेश घेतो त्या वर्षाचं नाव, सगळं माहिती वाचून बघा. त्या मुलाचं म्हणजे या ठिकाणी मुलाची सही, नाव, इयत्ता, तुकडी काय तर अजून दिलेलं नाही, सदनाचं नाव हे नंतर तुम्हाला भेटेल, पण इथे हे बाकीचं भरून टाका भरणार. पुन्हा इथं पालकांचं आहे, पालकांचे नाव, सही, नाव, पत्ता, त्यांचा मोबाईल क्रमांक. हे हमीपत्र आहे की मी नवोदय विद्यालयात राहतोय, माझ्याकडून कुठल्या प्रकारची चुकीची वर्तणूक होणार नाही, झाल्यास मला काढून टाका वगैरे असं काहीतरी लिहिले त्यात, ते वाचून बघा. मी तुम्हाला म्हणलं ओबीसी सर्टिफिकेटचे फॉर्म नंबर 9 आहे, फॉर्म नंबर 9. मग हा फॉर्म नंबर 9ची ही काय केलेलं आहे, तुम्हाला डेमो कॉपी या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही तहसीलदार सेतूमध्ये गेल्यानंतर याचा फॉर्म तुम्हाला काय होतं, म्हणजे अशा सर्टिफिकेट ह्या टाईपमध्ये तुम्हाला काय होतं मिळतं. पुढे काय म्हटलं, 12वं पेज काय बघा, application form for admission class 6. त्याच्यात सगळी पुन्हा आणखी प्रोफाईल माहिती आहे बघा. Name of student, name of father, name of mother, date of birth, age मुलाचं म्हणजे जन्मतारीख टाकून त्याचं वय टाकायचं आहे. परमनंट तुमचा ॲड्रेस कुठला, पिनकोड सहित या ठिकाणी लिहायचं आहे. पोस्टल ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस वेगळा आणि तुम्ही राहताय वेगळ्या ठिकाणी तर पोस्टल ॲड्रेस वेगळा असेल त्या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे पत्राद्वारे तुम्हाला काय कळवायचं असेल तर त्या ठिकाणी कळवतील. मोबाईल नंबर तुमचा चालू असणार या ठिकाणी, 1-2 नंबर असेल तर लिहा. तुमची कॅटेगरी कोणती आहे त्या ठिकाणी योग्य कॅटेगरी तुम्ही टिक मार्क करा. Date and number of TC. आता हे काय करायचं आहे, TC म्हणजे ट्रान्सफर सर्टिफिकेट, तुमचा दाखला जो आहे त्यासाठीचा हा मुद्दा आहे. काय आता भरायची काही गरज नाही, कारण अजून तुमची शाळा झालेली नाही, निकाल लागलेला नाही. तुम्हाला जून जुलैमध्ये तुम्हाला बोलवणार, त्याच वेळी ते करायचं आहे. नंतर एनी इन्फॉर्मेशन काय असेल ते भरा. नंतर दिनांक, ॲडमिशन नंबर ते टाकतील. पालकांची तुम्ही इथं सही करायची, पालकांची सही करायची, डेट टाकायची आहे. आणि हे कोण करणार आहे तर जवाहर नवोदय विद्यालयाचे प्राचार्य. बाकीची माहिती तुम्ही भरायची आहे. जवाहर नवोदय विद्यालयाचे प्राचार्य या ठिकाणी जर यात एखादी माहिती भरायची राहिली तर काही प्रॉब्लेम नाही, तिथे गेल्यानंतर भरून देतील तुम्हाला, इथंच त्यांची सही शिक्का प्राचार्यांचे येईल. तर त्यानंतर बघा socio economic status of students. आता या ठिकाणी उत्पन्नाचा या ठिकाणी मेन्शन काय असेल ते करायचं. नेम ऑफ विद्यालय लिहिलेच, नेम ऑफ स्टुडंट लिहायचं आहे. नंतर आधार नंबर या ठिकाणी, प्रिव्हियस UDISE number, शाळेचा जो UDISE number आहे मागच्या इयत्तेत 5वी शिकत असेल तर UDISE number या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर ईमेल ID, मुलांचा कधी ईमेल ID नसतो, काढला असेल तर ठीक, नसेल तर पालकांचा या ठिकाणी ईमेल ID टाका. त्यानंतर कोण मुलगा मुलगी असेल तर या ठिकाणी कुठला असेल, मुलगा असेल तर टिक मार्क करा, रुरल अर्बन असेल तर त्यातलं कुठं असेल ते करा. तुम्ही SC ST ह्यापैकी कोणत्या आहे का, तुम्ही SC असेल तर SC करा, SC असेल तर SC करा, काय असेल ते. आता annual income, family income estimate by you tick. तुमचं ह्या ठिकाणी ॲन्युअल इन्कम किती, खरं खरं सांगा. आता आहे 10 लाख रुपये आणि तुम्ही 1 लाख रुपये टाकला असं करू नका. खरं ह्यात काय तुम्हाला जास्त उत्पन्न आहे म्हणून तुमच्या मुलाचं ऍडमिशन कॅन्सल होणार आहे असातला काय भाग नाही. तुम्ही व्यवस्थितपणे काय करा, जे काय असेल बाबा 5 ते 10 लाख आहे किंवा काय आहे, 5 लाखापेक्षा जास्त आहे, तुम्ही सरळ हे इथं टिक मार्क करून टाका. 1 ते 5 लाख असेल तर इथं टिक मार्क करा. शक्यतो बऱ्यापैकी सगळ्यांचं आता किती जरी गरीबातला गरीब जरी असला तरी 1 ते 2 लाखापर्यंत उत्पन्न असत असतं, लक्षात घ्या. ऑक्युपेशन ऑफ पॅरेंट्स, आता पालकांचा काय असणार, त्यांचा व्यवसाय वगैरे असेल तर ह्या ठिकाणी सगळं मेन्शन करा.
ॲग्रिकल्चर, तुम्ही शेती करताय, लेबर आहेत किंवा काय इंडस्ट्रियल वर्कर आहेत किंवा सेल्फ एम्प्लॉयड आहेत, बिझनेस आहे, आपले बऱ्यापैकी शेतकरी लोक आहेत, शेतकरी वडील शेतकरी असेल, आई घरकाम करणार असेल, तर मग या ठिकाणी काय केलेलं आहे, ऑदर्स म्हणून सरळ आई काय करू, इथं काय लिहिलं आहे, हाऊस वाईफ वगैरे अशातला काय भाग लिहिलेला नाही. घरकाम करत असेल तर काय करा, सरळ शेवटचा कॉलममध्ये ऑदरमध्ये टिक मार्क करून टाका. काय अडचण असेल तर विचारा मेसेजमध्ये. पुन्हा एज्युकेशन ऑफ पॅरेंट्स, आता एज्युकेशन पालकांचं ह्या त्या ठिकाणी अजून तिथेही काय केलं, ऑक्युपेशन आहे, म्हणजे तुमचा व्यवसाय इथं काय आणि ते शिक्षण काय आहे, तर म्हणजे तुम्ही पालक म्हणून तुम्ही किती शिक्षित आहात हे त्यांना पाहायचं आहे. मग या ठिकाणी लिटरेचर वगैरे आहे, तुम्ही कोण साहित्यिक वगैरे काय तुम्ही लिहिली, मिडल एज्युकेशन आहे, प्रायमरी एज्युकेशन झालेलं आहे, तुमचं काय असेल बाबा, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर इथे टिक मार्क करा, पोस्ट ग्रॅज्युएशन तर इथे टिक मार्क करा, तुमच्या आई वडिलांचं काय असेल त्या ठिकाणी तुम्ही काय करा, टिक मार्क करून टाका. पुन्हा फॅमिली मेंबर, तुमच्या घरामध्ये किती मेंबर आहेत बाबा, काय 4 आणि 4पेक्षा जास्त असेल तिथे टिक मार्क करा, 5 आणि 5, 6, 5 आणि 6 असते तिथे टिक मार्क करा, 7 आणि 8 असेल तिथे करा, 9 पेक्षा जास्त असेल तर खाली करून टाका. Any siblings give sex and age only. आता बघा काय केलंय, तुमचं काय घरातलं भाऊ बहीण वगैरे काय असतील तर त्यांच्यासाठी ह्या ठिकाणी लिहायचं आहे वगैरे, ते बघा माहिती वगैरे, नंतर ती नाही राहिली तुम्ही भरली नाही तर नवोदय विद्यालय तुम्हाला भरून देईल. एनी अदर नेटवरती इन्फॉर्मेशन काय आणखी एक्स्ट्रा काय असेल, डेट टाका, साईन पॅरेंटची करा, इथं नवोदय विद्यालयातले प्राचार्य काय करतील, सही करतील. चला, अशा पद्धतीनं एकूण 14 फॉर्म तुम्हाला सविस्तर आणि व्यवस्थित तुम्हाला समजायला अशा भाषेत सांगितलेलं आहेत. बाकी जी कळलेली नाही माहिती तसेच ठेवा, बाकीचे नवोदय विद्यालय भरून टाकतील. बा भरपूर वेळ झाला, मी शिस्तीत शांततेत 14-14 पानाचा तुम्हाला फॉर्म मी समजून सांगितलेला आहे. काही अडचण अजून असेल तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि शेवटी जाता आता आपली ही अकॅडमी आहे निवासी, ऑनलाईन पद्धतीनं आपण काय करतो, राहायलाही मुलं असतात आणि आजपासूनच आपल्या अकॅडमीची निवासी उन्हाळी बॅच चालू होते. ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं त्यांनी घेऊ शकता. 5 जूनपासून रेग्युलर बॅच चालू आहे. जर माझी माहिती शिकवणी आवडत असेल तर तात्काळ मुलांचा प्रवेश करा, ॲडमिशन फुल व्हायला लागले, कारण साताऱ्यातला जबरदस्त निकाल आपल्या अकॅडमीचा आहे, लक्षात घ्या. त्यामुळं काळजी करू नका, तुमच्या पाल्याचं चांगली गुणवत्ता वाढवून देण्याचं काम आपण करू. चला, माहिती आवडली असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि काय अडचण असल्यास कमेंट करा. तोपर्यंत bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.